लोणावळ्यातील लायन्स पॉईंट येथे पुन्हा एका युवकाने आत्महत्या केल्याचे समजते. शिवदुर्ग टीमने त्याचा मृतदेह अडीचशे फूट खोल दरीतून बाहेर काढला आहे. पहाटेच्या सुमारास वीरेंद्र सिन्हा, वय बत्तीस, राहणार पुणे बाणेर येथील एका I T कंपनीत कामाला असणाऱ्या युवकाने आत्महत्या केल्याचा संशय आहे. कारण सकाळी त्याची चारचाकी गाडी लायन्स पॉईंट येथे पार्क केलेली आढळली व त्याने येथूनच त्याच्या मित्रांना व पत्नीला मॅसेज व मेलद्वारे याबाबत पहाटेच कळवले. मिळालेल्या माहितीच्या आधारे येथील दरीत शोध सुरू केला असता ज्या ठिकाणी गाडी पार्क केली होती तेथील समोरील दरीत साधारण अडीचशे फुटांवर वीरेंद्र सिन्हा याचा मृतदेह आढळला. साधारण संध्याकाळी साडेचारच्या सुमारास मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला. या मोहिमेमध्ये शिवदुर्ग टीमचे योगेश उमरे, महेश मसने, आयुष वर्तक, आयुष पवार, देवश्री चिले, सुनील गायकवाड, कुणाल कडू, कपिल दळवी, योगेश दळवी, सागर दळवी, सागर कुंभार, अनिल आंद्रे, गणेश भांगरे, पिंटू मानकर, महादेव भवार, गणेश मस्कर, सचिन गायकवाड, ज्ञानेश्वर आखाडे, संतोष मरगळे, चंद्रकांत गाडे, आनंद गावडे आदी टीम सहभागी झाली होती.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.